Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.
मोठे वाघोदा तालुका रावेर येथील एका शेतात केळीचे खोड रोपे कापून फेकले. सविस्तर असे की तालुक्यातील मोठा वाघोदा येथील रहिवासी शेतकरी अशोक मोहन महाजन यांच्या रावेर रोडवरील सुकी नदी जवळील पेट्रोल पंपासमोरील शेतातील वीस ते पंचवीस असे केळीचे खोड रोपे अज्ञात व्यक्तीने फेकून दिल्याची घटना समोर आली आहे. या परिसरात अशाच घटना दिवसेंदिवस घडत आहेत व अशा घटनांमध्ये प्रचंड वाढ होत आहे. मागील काही दिवसा अगोदर शेतातील साहित्य चोरीचे व खोड कापून फेकल्याच्या घटना घडल्या होत्या, त्याची पुनरावृत्ती होताना दिसत आहे. तरी या धुमाकूळ घालणाऱ्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे.
Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.